नमस्कार, तुमचे माझ्या एका न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आम्ही चाललो होतो पुढच्या प्रवासाला. कालचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. इथं हॉटेलवर होतो, तयार झालो, शिवलासुद्धा तयार केलं, थोडेफार फोटो व्हिडिओ शूट केले. त्यानंतर आम्ही निघालो. प्रवास चालू झाला. सकाळीच प्रवासाला सुरुवात झाली. छान असा प्रवास चालला होता. सकाळ सकाळी प्रवास करायला छान वाटतं. तरी 9-10चा टाईम झाला असेल. इथं खूप छान असं समुद्र होता, तुम्हाला दिसत असेल. खूप छान असं पाणीसुद्धा होतं. हा होता आरीवारे बीच. तुम्हाला जर माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर इथं मग आम्ही नाश्ता करायला थांबलो होतो. सकाळीच नाश्ता केला होता आज. आणि इथं सगळे बसले होते. ऑर्डर दिली ती सगळ्यांनी वेगवेगळी ऑर्डर केले होतं. त्यानंतर मग आम्ही इथं निवांत बसलो होतो. इथं शिवचं चाललं होतं नखरे करायचं काम आणि इथं बापलेकीचं थोडंफार चालू होतं. त्यानंतर मग आमची ऑर्डर आली आणि मी मागवलं होता इथं डोसा, छान असा मसाला डोसा. त्यानंतर कोणी इडली, कोणी सँडविच, असं वेगवेगळं सगळ्यांनी मागवलं होतं. मग पटकन नाश्ता करून घेतला. त्यानंतर मग आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. मग इथं छान असं मग स्वामीनारायणचा मठ होता, खूप छान होता. आणि मी पहिल्यांदाच त्या मठामध्ये गेले होते, कारण स्वामींच्या मठात मी पहिल्यांदाच गेले होते. आणि तिथे एवढं छान असं वातावरण होतं आणि खूप छान वाटतं स्वामींच्या मठात जायला. तुम्हाला तुमच्या जर जवळ असेल की तर तुम्ही जात जा, कारण गुरुवाचं छान असतं स्वामींच्या मठात, खूप छान वाटतं. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. खूप छान मंदिर होतं, खूप मोठं होतं. परिसर तर इतका सुंदर होता, छान होतं. तिथे पुस्तके असं होतं, महाप्रसादसुद्धा होता. छान असं दर्शनसुद्धा घेतलं. किती छान वातावरण दिसतंय, नक्की बघू शकता. त्यानंतर काही इथं आम्ही दर्शन घेतलं. काही लोक दर्शन घेऊन तिथंच थोड्या वेळ बसतात. खूप छान वाटतं तिथं मंदिरामध्ये बसायला. त्यानंतर थोड्या वेळ बसलो. इथं खूप गर्दी होती, कारण सगळ्या मंदिरात खूप गर्दी होती. त्यानंतर मग इकडे पुढच्या प्रवासाला चालू झाला प्रवास. त्यानंतर इकडे खूप काजूचे वल्ले झाड होतं. तर कोकण भाग म्हणल्यावर काजूचे, नारळाचे असे झाडं दिसत होते, तुम्हाला दिसतच असतील. खूप होते छान छान असे झाडं होते, खूप छान आंब्याचे, काजू, नारळाचे. कोकणामध्ये या तीन प्रकारचे झाडं खूप दिसत होते. त्यामुळे म्हणलं चला शूट करावं, कारण कोकणामध्ये आपण पहिल्यांदाच मी चालले होते आणि छान वाटत होतं. हे होता आरीवारी बीच आणि खूप सुंदर होता, खूप मोठा दिसायला तर बघा पाणीसुद्धा दिसत नव्हतं, एवढं भारी वातावरण. बापरे, खूपच छान वातावरण, सुंदर वातावरण होतं. मला चला तुमच्या संग शेअर करावं. आम्ही काही थांबलो नाही, कारण आम्हाला खूप लेट झालं होतं. त्यामुळं म्हणलं लांबूनच शूट करून घ्यावं आणि तुमच्या संग शेअर करावं. खूप छान.
खूप असं पाणी होतं बीच आणि आम्हाला पुढं बीचवरच जायचं होतं, त्यामुळं आम्ही काही थांबलेलो नाही. आम्ही इथं निघालो होतो गणपतीपुळेमध्ये आणि गणपतीपुळेमध्ये पण खूप छान बीच आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. खूप छान इथं सगळ्या गोष्टीसुद्धा विकायला भेटतात. इथं खूप छान छान सगळे दुकानंसुद्धा होते आणि इथं बीच बघा. आम्ही लवकरच निघणार होतो कारण गणपतीपुळेमध्ये आम्हाला खूप टाईम घालवायचा होता, त्यामुळे आम्ही लवकरच निघणार होतो. पण निघता निघता आम्हाला 9 वाजले होते. आणि जर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो नक्की जाऊन बघा. मग आम्ही गणपतीपुळेमध्ये पोहोचलो. त्यानंतर सगळ्या बॅगी गाडीमध्ये ठेवल्या. त्यानंतर मग आम्ही निघालो दर्शन घेण्यासाठी. मग दर्शन घेण्यासाठी मग इथे अशा लाईनमध्ये होत्या, पण काही गर्दी नव्हती, जास्त काही गर्दी नव्हती, त्यामुळं पटकन असं दर्शन झालं. छान देवाचं मंदिर होतं, खूप छान असं दर्शन घेतलं. आतमध्ये काही मोबाईल यूज होत करून देत नाहीत कोणत्या पण मंदिरामध्ये. त्यानंतर मग इथे जास्त काय आम्ही आतमध्ये शूट केलं नाही. त्यानंतर मग इथे महाप्रसाद होता, तिथं महाप्रसाद घेतला. इथं छान असे मग आम्ही चाललो होतो बीचवर. तिथं छान असे दुकानंसुद्धा होते, खूप छान कपडे, सगळे खेळणे बिणे छान असं किंवा थंडगार नारळाचा ज्यूस, ऊसाचा रस, असं खूप छान छान होतं सगळं काय गोष्टी. त्यानंतर मग इथे आम्ही बीचवर चाललो होतो. मग त्यानंतर बीचवर गेलो. बीचवर तर एवढी गर्दी, बापरे, सगळे आम्ही चाललो होतो इथं. खूप छान इथं वातावरण होतं, छान इथं मग आम्ही चाललो होतो देवाच्या इथं. खूप छान असं वातावरण असतं, छान असं भारी वाटतं. त्यानंतर तिथे खूप अशी नारळाची झाडंसुद्धा होते आणि ते मी व्हिडिओ शूट करत होते, त्यामुळं ते मला हसत होते. त्यानंतर मग इथे आम्ही बीचवर पोहोचलो. वातावरण तर बघा किती सुंदर दिसतंय. तुम्ही इथं बीचवर ganpatipule बीचवर गेले असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. इथं खूप घोडे गाडी, वेगवेगळ्या प्रकारचे पाण्यामध्ये स्विमिंग करण्यासाठी किंवा होडी खूप प्रकारचे वेगवेगळे होत्या, पण आम्ही काय कुठे बसलो नाही. तर शिवचं आणि शिवच्या पप्पाचं चाललं होतं थोडंफार खेळायचं काम. शिवचे थोडे व्हिडिओ शूट केले, फोटो काढले. त्यानंतर ती थोड्या वेळनंतर आधी खेळली खूप, त्यानंतर मग ती काही शांत बसतच नव्हती. त्यानंतर मग आम्ही पण थोडेफार फोटोशूट केले दोघांचे. त्यानंतर ती खूप घाबरली आणि मग पाण्यामध्ये खेळतच नव्हती. त्यानंतर मग थोड्या वेळेच आम्ही enjoy केलं. त्यानंतर मग आम्ही बाहेर गेलो. मग थोड्या वेळ मग छान असं थंड गोळा पण सुद्धा खाल्ला होता आम्ही. पुढे तुम्हाला बघायला भेटेलच. मग इथे शिवचं खेळायचं काम चालूच होतं. मग इथे आम्ही थोडेफार व्हिडिओ फोटो शूट केले, तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, त्यामध्ये आम्ही काही फोटोशूट केले आहे ते तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. आणि खूप असं enjoy केलं, कारण लाईफमध्ये पहिल्यांदाच इथं मी चालले होते फिरायला आणि ट्रिपसाठी मी पहिल्यांदाच आले होते. आणि 10वीमध्ये गेले होते एकदा, शाळेची सहल गेली होती तेव्हा मी गेले होते, पण इकडल्या भागामध्ये मी कधीच नाही आले.
आणि असं छान असं वातावरण होतं आणि दुपारची वेळ होती, खूप ऊनसुद्धा लागत होतं आणि लोक तर खूप होते. संध्याकाळचे जास्त लोक येतात, संध्याकाळचे छान वाटतं. मग इथे आम्ही गाडीची राईडसुद्धा मारली. खूप छान त्यामध्ये शिव शांत बसले, पण मस्त असं enjoy केलं. त्यानंतर मग वर गोळा खाल्ला आणि मग आम्ही निघालो होतो. मग इथे खूप छान छान असं खाण्यासाठी होतं. मग तिथं थोडंफार घेतलं, जास्त काही घेतलं नाही. त्यानंतर खूप रेटसुद्धा होता, मग थोडंफारच घेतलं. मग निघालो पुढच्या प्रवासाला. त्यानंतर मग इथे आमचा प्रवास चालू झाला पुढचा. मग खूप छान छान असं व्हिडिओ काढले. खूप छान छान इथं काजूचे झाडंसुद्धा होते, त्यामुळं थोडंफार शूट केलं. त्या पुढेच संध्याकाळ झाली होती, तर चहा पिण्यासाठी सगळे थांबले होते. सगळे चहा प्यायला गेलो, पण आम्ही काही जातच नव्हतो. मग आम्ही गाडीतच बसून राहिलो. त्यानंतर सगळे आले, मग पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली. खूप लेट झालं होतं, संध्याकाळ झाली होती. मग इथे संध्याकाळ झाली होती. तर हे तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मग सगळे हॉटेल शोधले, मग हॉटेल एक भेटलं, मग तिथं आम्ही मुक्कामी थांबलो. छान असं जेवण करायचं बाकी होतं. मग इथं आधी रूम बघितली, रूमच्या शेजारीच हॉटेल होतं, त्यामुळं मग आधी रूम बघितली, छान रूम भेटली. 2 रूम घेतले होते. त्यानंतर मग इथे हॉटेलमध्ये गेलो होतो जेवण करण्यासाठी. मग खूप छान हॉटेल होतं, मोठं हॉटेल होतं. त्यानंतर मग तिथे मग इथे ह्या दोघांचं जेवण आधीच ऑर्डर करून चालू होतं. मग आम्ही ऑर्डर केलं. त्यानंतर मग इथे शाळेची सहलसुद्धा आलेली होती आणि ती जेवणासाठी थांबलेली होती. आम्ही त्या टायमाला 10वीमध्ये आम्ही पण सहलीला गेलो होतो आणि अशाच संध्याकाळच्या टायमाला आम्ही इथं थांबायचो जेवणासाठी. ते दिवस आम्हाला आठवले. त्यानंतर मग इथे जेवणाला आम्ही व्हेज होतं, कारण सोमवार होतं त्यामुळे व्हेजच ऑर्डर केलं होतं. मग रोटी भाजी अशी छान असं ऑर्डर केलं होतं, डाळ तडका, छान असं जेवण केलं. त्यानंतर इथे रूमवर गेलो आणि रूममध्ये चाललं होतं शिवची मस्ती खेळायचं काम. त्यानंतर मग थोड्या वेळ इथं निवांत ती खेळली, त्यानंतर तिला झोपी लावलं. त्यानंतर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो नक्की जाऊन बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे सुद्धा नक्की मला कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट वाचायला मला खूप आवडतात. त्यानंतर काही तिथे दिवसभर आम्ही फोटोशूट केले, खूप छान छान असे फोटो केले, शिवचे, माझे, त्यांचे, आमचे दोघांचे सुद्धा खूप छान असे फोटोशूट केले. तुम्हाला फोटो कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. नवीन एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, तो सुद्धा नक्की बघा आणि त्या व्हिडिओला सुद्धा सपोर्ट करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इथेच एंड करते. Bye bye.